खरं म्हणजे धान हे जे पीक आपण घेतो, हे पीक घेत असताना रोवणी जो या पिकातील रोवणीचा जे काम आहे ते अतिशय महत्त्वाचं काम आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणावर जे आहे मजूर लागतात आणि बऱ्याच वेळेस लागवडीच्या हंगामामध्ये मजुराची उपलब्धता होत नाही.
असल्यामुळे.
म्हणून या ठिकाणी भंडारा जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने धान म्हणजे रोवणी जे यंत्र आहे किंवा लावणी जे यंत्र आहे ते आणलेलं आहे.
खमारी.
तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया की कशा पद्धतीनं या यंत्राच्या सहाय्यानं रोवणी वगैरे केल्या जाते. तर जे शेतकरी आहेत ज्यांनी हे यंत्र घेतलेलं आहे ते आपल्या समोर आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपला परिचय द्यावा.
माझं नाव रामभाऊ महादेवराव खोब्रागडे, राहणार खमारी, हल्ली मुक्काम भंडारा.
बरं, मला एक सांगा, हे यंत्र आपण म्हणजे कुठून कुठं पाहिलं आणि कशा पद्धतीनं आपल्याला वाटलं की हे यंत्र आहे?
नाही, सुरुवातीला काय वाटलं साहेब, बायांचा शॉर्टेज आणि लेबर लोक काही मिळत नव्हते.
हां हां
त्याच्याकडे मी असा विचार केला, आपण जर मशीन घेतली तर आपण लवकर रोडं लवकर आणि कमी वेळात जास्त काम मिळेल.
हां, Okay okay.
हां, यामुळे मी याकडे वळलो.
म्हणून तुम्ही हे यंत्र घेतलं. हे यंत्र कुठून घेतलं आपण?
मी तुमच्याच विभागाकडून घेतलेलं आहे, अनुदानावर घेतलं, यांत्रिकरणामध्ये.
हे अनुदानावर घेतलेलं आहे यांत्रिकीकरणामुळे. किती याची किंमत किती आहे?
3 लाख काही होती, पण मी 94,000 भरलेले आहेत.
बर, ओके, बरं बरं.
हां,
आणि ते यंत्र घेतलेलं आहे तुम्ही.
घेतलेलं आहे.
ओके. ह्या यंत्राच्या सहाय्यानं म्हणजे रोवणी करत असताना म्हणजे आपण जे नॉर्मल पद्धतीने जे परे टाकतो तसे परे चालत नाहीत.
दररोज. नाही नाही चालत चालत याला बेडवर परी टाकावं लागतं, एकदम अशा पद्धतीने केलेलं करावं लागतं.
तर मग याच्यासाठी म्हणजे अशा अशा पद्धतीने ह्या मॅट कराव्या लागतात, बरोबर आहे?
हां,
तर कशा करतात हे थोडंसं सांगायला आम्हाला समजून.
हो, मी सुरुवातीला माती बारीक करायची, 80% माती आणि 20% खत, याच्यात मिक्सर करून दोन्ही याच्यात मग हे प्लेट भरायचे.
हां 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 हां. बरं, हे चाळून वगैरे घेता का तसंच आहे?
चाळून, सर्व चाळण्याची पद्धत आहे, चाळून घेतलेलं आहे.
हे चाळून घेतलेलं आहे. ओके. चाळून घेतल्यानंतर अशा पद्धतीने ह्या प्लेट
अर्ध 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 हे भरायचं प्लेट आणि नंतर धान टाकायचं.
भरायचं. हां हां.
धान टाकल्यानंतर त्याच्यावर पुन्हा माती लावायची आणि प्लेट पूर्ण करायचं.
Okay okay. म्हणजे आता तुम्ही पहिले अर्ध्या माती टाकायची.
अर्धी माती टाकलं, हे बघा, हे अर्धी माती टाकलेली आहे.
हां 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 हां.
त्याच्यावर आता हे धान टाकून राहिले आणि धान टाकल्यानंतर पुन्हा माती भर,
धान टाकते आणि परत त्याच्यावर माती, पुन्हा माती टाकायची आणि हे ट्रे
ट्रे पूर्ण भरून मग ठेवायचं बाजूला, या पाणी टाकणार,
बाजूला ठेवून द्यायचे आणि त्याला पाणी पाणी म्हणजे आपल्या जसं धान बांधीमध्ये पाणी साचवतो तशा प्रकारे साचवणार.
पाणी सोडतो तसं पाणी सोडायचं आणि या छिद्रामार्फत वर पाणी येतो. मग इथं धानालाही पाणी, हे सचिद्र प्लेट आहे,
म्हणजे पाणी येते, म्हणजे हे सचिद्र प्लेट आहेत ह्या. ओके ओके, बरं. आणि हे असं ठेवल्यानंतर तुम्ही म्हणताय की 4 दिवस ह्याला पाणी झारीनं द्यायचं आणि त्याच्यानंतर साठवायचं.
झारीने द्यायचं.
मग हे किती दिवसात रोपं तयार होतात?
15 दिवसात, 15 दिवसात
15 दिवसात. आणि 15 दिवसात म्हणजे तुमच्या म्हणजे यंत्राच्या सहाय्यानं रोवणीसाठी तयार होऊन जातात, तयार.
मी हो तयार होऊन
बरं, हे आता तुम्ही मग किती वर्ष झाले याचा अवलंब करताय?
3 वर्ष झाले माझे, तिसरा वर्ष आहे.
3 वर्ष झालं. आणि तुम्हाला नॉर्मल आपली जी काय मजुराच्या सहाय्यानं रोवणी करतो आणि हे रोवणी करतो ह्याच्यात काय फरक?
50%च्या आहे सर.
म्हणजे हे जे लागते खर्च, मजुरीचा जो खर्च येतो तो 50% येतो.
जे आपल्याला 30,000 लागायचे काय 50%वर आला.
एकरी साधारण मजुरीने किती खर्च येतो
4,000 रुपये एकरी निवड रोवण्याचे, निवड रोवणा करून द्यायचे,
रोवण्याचे? बरं बरं. आणि मशीननं तेच केलं तर किती मध्ये पडते आपल्याला?
स्वस्त साहेब आपल्याला अर्धी किंमत नाही लागत,
तरी अंध किंमत अर्धी किंमत नाही, म्हणजे 2000च्या आतमध्ये होते.
2,000च्या आतमध्ये. मी एका दिवशी 4 एकर जागा रोवणा करतो इथं.
बरं, मग आता आपला असं किती धान असतो?
माझ्याकडे आता 20 एकर जागा आहे
म्हणजे 20 एकर धान असते तुमचं, म्हणजे 5 दिवसातच रोवणी होणार.
धानाची. 5 दिवसात मी म्हटलं तरी तुम्हाला मग अशी
हा, पण मग 5 दिवसानंतर काय त्या मशीनचा वापर होत नाही?
काहीच नाही. मी आता इथं 2-3 लोकांना दिलं, मागे परे टाकले त्यांनी.
हां हां
यंदाही आता म्हटलं तुम्हाला मी देतो मशीन, माझे प्लेटही खाली करून देतो वाटल्यास.
हां. पण त्यांच्याकडे हे प्लेट नसतील ना
ते याच्यात टाकतात ताडपत्रीवर.
सर, ते दाखवतो मी तुम्हाला.
ताडपत्रीवर?
सांगितलं त्यांनी, मी ते करणार आहे, मी करणार आहे आणि मी लोकांचे रोवणे रोवून देणार आहे पुढच्या पावसाळ्यामध्ये.
हां, बरं बरं. हां, बरं बरं. येस, Okay okay. म्हणजे साधारणतः रोजचं
25-30 एकर जागा मी रोवून देईन साहेब.
4 एकर जर म्हणलं तर महिनाभर चाललं तर 100-125 एकर जवळपास रोवणी होऊ शकते.
नक्की नक्की नक्की.
फक्त तुमची अडचण हे की लोकांकडे ह्या म्हणजे
हे नाही आहेत म्हणून मी आता हेही कंपनीशी एक संपर्क केलेला आहे.
हां
ते जर झालं तर मी 2-3 हजार प्लेट आणून टाकेन.
हां, म्हणजे ह्या प्लेट आणायच्या.
हा
ओके ओके. आणि तुम्ही म्हणताय की काही लोक लोकल पद्धतीनं त्या मॅट तयार करताय आणि त्याच्यावरही हे करताय, फक्त साईज ही पाहिजे त्यांना.
ते करणार, त्याच्यावर हे रोवणं टाका. हां, ही पाहिजे फक्त यंत्रासोबत आलेलं
ओके ओके. ह्या तुमच्या यंत्रासोबत आलेल्या साहेब. आणि याची काय किंमत आहे प्लेटची?
आहे. मार्केटला 80 रुपये म्हणतात.
मग तशी काय फार नाही आहे.
नाही आहे, आम्ही घ्यायचं तयार आहोत पण मिळून नाही राहिले ते.
ओके. आणि एका एकराला किती लागतात?
100 एका एकराला
बरं, म्हणजे 8-1 हजाराचे प्लेट लागतात.
हा लागतील, चालेल साहेब.
ओके. या ठिकाणी आपण आता जे यंत्राची माहिती घेतली आणि जे खोब्रागडे साहेब आहेत ते हे त्यांचं स्वतःचं यंत्र जे आहे ते रोवणीसाठी लोकांना द्यायला तयार आहेत. आणि ज्या लोकांना मजुरीचा प्रश्न आहे तर ते एक तर लोकल पद्धतीनं त्यांनी मॅट तयार करावी आणि त्यांचाही असा प्रयत्न राहणार आहे किंवा ह्या जे काही ट्रेज आहेत हे ट्रेज ते मोठ्या प्रमाणावर घेऊन शेतकऱ्यांना पाहिजे त्या वाणाचं रोप जे आहे ते रोवणीसाठी तयार करून देण्याची त्यांची तयारी आहे. आणि ते लवकरच अशा प्रकारचे ट्रे खरेदी करून शेतकऱ्यांना सुद्धा ही सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यांना त्यांच्या कामासाठी शुभेच्छा आणि इतरही शेतकऱ्यांनी या यंत्राच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर लागवड करावी. तसेच कृषी विभागाकडे यांत्रिकरणाची जी योजना आहे, ज्याच्यामधून त्यांनी लाभ घेतला, इतरही शेतकरी या योजनेचा लाभ घेऊन जो काही आपला रोवणीचा खर्च आहे तो कमी करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद.